भारताने पाकिस्तानवर मिशन ऑपरेशन सिंदूर अंतर्गत बॉम्ब हल्ल्यात 50 अतिरेक्यांना ठार केले. डोंबिवलीत भाजपाचा जल्लोष. भाजपाचे स्थानिक नेते शशिकांत कांबळे व भाजपा मंडळ अध्यक्ष स्थानिक युवा नेता मितेश उर्फ राजू पेंडकर यांच्या नेतृत्वात जल्लोष. डोंबिवली पूर्व येथील इंदिरा गांधी चौक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यासमोर भाजपा पदाधिकारी, निष्ठावंत कार्यकर्ते यांनी आनंदात जल्लोष साजरा केला. भाजपाचे आमदार कोकण सुपुत्र रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनानुसार सायंकाळी 7 नंतर डोंबिवली शहरात जल्लोष साजरा केला. भारत देशाने काल मध्यरात्री पाकिस्तानवर मिशन सिंदूर अंतर्गत बॉम्ब हल्ला करून 50 अतिरेक्यांचा खात्मा केला. जम्मू काश्मीर येथील पहलगाम येथे दहशतवादी अतिरेक्यांनी केलेल्या भ्याड हल्ल्यात 28 निष्पाप नागरिकांचा बळी घेतला. त्याचे रोखठोक उत्तर म्हणून भारत देशाने बेसावध पाकिस्तानवर अकस्मात हल्ला केला. अतिरेक्यांना ठार करून बदला घेतल्यामुळे नागरिकांनी चौका चौकात पेढे वाटून आणि ढोल ताशा फटाके वाजवून आनंदात जल्लोष साजरा केला. स्थानिक नेते शशिकांत कांबळे व भाजपा मंडळ अध्यक्ष स्थानिक युवा नेते मितेश उर्फ राजू पेंडकर यांच्या नेतृत्वाखाली भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आनंद व्यक्त केला. दरम्यान भाजपाच्या महिला कार्यकर्त्यांनी एकामेकांना सिंदूर लावून हा आगळा वेगळा जल्लोष साजरा केला.
सिंदूर की कीमत तुम क्या जानो? पाकिस्तान. सिंदूर की कीमत तुम क्या जानो? पाकिस्तान, पाकिस्तान. सिंदूर की कीमत तुम क्या जानो? पाकिस्तान, पाकिस्तान. सिंदूर की कीमत तुम क्या जानो? पाकिस्तान. भारत माता की जय! वंदे मातरम! जय श्री राम!
दिलेलं आहे. ये नया भारत है, ये चुप नहीं बैठेगा. जय हिंद, जय हिंद की सेना या नाऱ्याने हा संपूर्ण डोंबिवली आपली या नाऱ्याने गुंजत आहे. आणि आज तुम्ही बघाल तर या इंदिरा चौकामध्ये मोठ्या संख्येने महिला असतील, पुरुष असतील, नागरिक असतील, हे इकडे उपस्थित आहे हा आनंद जल्लोष साजरा करण्यासाठी. आपण इकडे बघत असाल की एक नवीन उपक्रम इकडे राबवण्यात आहे. महिलांच्या वतीने महिलांना कुंकू लावून आज हा जो आनंदाचा क्षण आहे हा साजरा करण्यात येत आहे. मोठ्या संख्येने इकडे महिला उपस्थित आहेत. फटाके फोडत, पेढे वाटत एक अतिशय आनंदाच्या वातावरण या अख्ख्या डोंबिवलीमध्ये, अख्ख्या भारतामध्ये आपल्याला दिसून येत आहे. आम्ही सर्व मोदीजींचे खूप आभारी आहोत, या भारत सरकारचे खूप आभारी आहोत आणि आम्हाला अभिमान वाटतो की अशा पक्षामध्ये आम्ही आहोत की जो अन्याय सहन करत नाही आणि जनतेला त्याचा न्याय देण्यासाठी सक्षम आहे.